दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणी झोपडपट्टी धारकांनी शौचालयावरील जाचक अडचणी दूर करण्यासाठी पुणे - सोलापुर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं होतं.
पुणे जिल्ह्यातील यवत या ठिकाणी झोपडपट्टी धारकांनी शौचालयावरील जाचक अडचणी दूर करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. यवत ग्रामपंचायत ही शौचालयाचा लाभासाठी स्टॅम्प मागत असल्यानं झोपडपट्टी धारक वैतागून रस्त्यावर उतरून चिनपाट रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी झोपडपट्टी सुरक्षा दलाचे नेते भगवान वैराट, झोपडपट्टी दौंड तालुका अध्यक्ष दत्ता डाडर आणि बहुसंख्य झोपडपट्टी रहिवासी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी ग्रामपंचायतीला मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. या संदर्भात ग्रामसेवकांशी विचारणा केली असता ते म्हणाले की आमचे पत्रव्यवहार चालू आहे. मार्केट कमिटीनं अद्याप NOC दिलेली नाहीये. जसे वरिष्ठांचे निर्णय येतील ते आम्ही मान्य करू. ग्रामपंचायत मार्केट कमिटीच्या जागेवर सार्वजनिक शौचालय बांधण्यास तयार आहे.
यवत ग्रामपंचायतीने आत्तापर्यंत 870 शौचालय, वैयक्तिक शौचालय बांधलेले आहेत आणि गराडे वस्ती सहकारनगर या ठिकाणी मार्केट कमिटीची जागा असल्यामुळे आपल्याला तिथे अनुदान देण्याला अडचण होती. त्यामुळे आपण ग्रामपंचायतीने माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती दौंड यांच्याकडे परवानगीसाठी अर्ज केला व परवानगी त्यांनी म्हटलं की शपथपत्र घेऊन त्यानंतर त्यांना शौचालय बसवण्याची परवानगी देण्यात यावी असं गटविकास अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्राद्वारे कळवलं आहे. तसेच आम्ही सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड यांनाही परवानगीसाठी पत्र दिलं होतं. त्यांनी आम्हाला या ठिकाणी बेकायदेशीरपणे नळ कनेक्शन, बेकायदेशीरपणे शौचालय बांधल्याची नोटीस आम्हाला त्यांनी दिलेली आहे. तसेच आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना 25/11/2016 रोजी शौचालय बांधकाम करण्याबाबत त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला आहे. त्यांचाही आम्हाला आज तागायत पत्रव्यवहार आलेला नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीने एका फक्त स्टॅम्पवर सदर जागा ही खाजगी असल्यामुळे त्या ठिकाणी स्टॅम्प घेऊन आम्ही शौचालय बांधण्याचा त्यांना प्रयत्न करतोय आणि भविष्यातही करणार आहे.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.